एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ पाहिजेत सह्याद्री ग्रामीण बिगर शेती सहकारी पदसंस्था मर्यादित अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर पदाचे नाव एक व्यवस्थापक दोन अल्पबचत प्रतिनिधी शैक्षणिक पात्रता पदक्रमांक एक साठी जी डी सी ए बी कॉम एम कॉम एम एस सी आय टी टॅली संगणकीय ज्ञान आवश्यक पतसंस्था व सहकार क्षेत्रातील अनुभव आवश्यक पदक्रमांक दोनसाठी दहावी बारावी पाच पतसंस्था व सहकार क्षेत्रातील अनुभव आवश्यक कार्यालयाचा पत्ता नवले संकुल प्रतिबिंब फोटो स्टुडिओजवळ बसस्टँडसमोर अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क ऐंशी दहा चौऱ्याण्णव त्याच्यावर मी काही उत्तर देणं प्रशस्त वाटत नाही ज्याची कोणाची तक्रार आहे त्यांनी इलेक्शन कमिशनला करावी असं घडलं असतं तर मी इथे उभी नसते सलग पाचवी निवडणूक आम्ही हँडल करतो आहोत आम्ही विरोधी पक्षात असताना त्यांनी पंधरा आमदार लावले होते त्यांचा आत्मविश्वास कमी झाल्याचं लक्षण आमच्या भाषेत चिडी असल्याचं लक्षण आहे निवडणूक झाल्यावर त्यांचं असं बोलणं त्यांचा आत्मविश्वास कमी झाल्याचं लक्षण आहे परळीनी लोकशाहीची एकूणच गनिमा ठेवली होती देशभरात त्या परळीमध्ये असं दुर्दैवी आहे हे प्रकार जे घडलेत ते पण नाही रोहित पवार यांचं जे म्हणणं आहे की परळीमध्ये अशा असा प्रकार घडला मला असं वाटतंय का की हे सगळं घडलेलं आहे नसते पाचवी लोकसभा आम्ही हँडल करतोय आणि आतापर्यंत जेव्हा विरोधी पक्षातून तो पंधरा आमदार नाही तेव्हाही ते असंच म्हणत होते त्यांचं ते त्यांचे आत्मविश्वास कमी झाल्याचा आणि थोडं त्याला म्हणतो खेड्याच्या भाषेत चिली नसल्याचं प्रश्न दिसतंय आणि निवडणूक झाल्यानंतर आशा अशा घटना घडल्या आत्मविश्वास एक रोहित पवार अशाच पद्धतीचं जे वक्तव्य आणि ट्विट जे आहे यांच्या संदर्भात पण केलं होतं पैसे वाटले जात आहेत पैसे पकडून देतोय आम्ही अशा पद्धतीचं ट्विट त्यांनी त्या निवडणुकीत केलं आता मला